नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार शिवराज दरेने, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये परसोडी, तिकडे परसोडी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये आपण सोयाबीनची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. हो, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भाऊ. अ, आपला परिचय द्या शेतकरी बांधवांना. हे सोयाबीनचं कोणतं वाण लावलेलं आहे तुम्ही? आणि हे पहिल्यांदा लावलं आहे की याच्या अगोदर लावलं होतं?
पहिलीच वेळ लावलं.
अच्छा, तर हे तुम्ही कसं काय लावलं मग हे?
लावलं म्हणजे डॉक्टर सांगितलं होतं तुम्ही mahadev द्या.
अच्छा अच्छा अच्छा.
हा. म्हणून ते
पण आता जे तुम्ही बघून राहिलेले त्या झाडाचं जे स्ट्रक्चर आहे ते कसं वाटते तुम्हाला?
एकदम चांगलं वाटतं.
हेल्दी आणि निरोगी वाटते.
निरो.
बरोबर. म्हणजे पानं पण छान मोठे मोठे वाटून राहिले, रोग नाही, अं, पान थोडं ते एकदम चित्त बसल्यासारखं आहे.
छान वाटतं. काय बाई नाही, काहीच नाही, काहीच नाही. चांगलं वाटतं.
हो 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 हे दाखवू शकता दादा इथे. हे झाड
फांदी फांद्या फुटून राहिले याले.
फांद्या करून करणार झाड वाटते.
आहे की नाही?
हो,
बरोबर, फांद्या करणार झाड.
म्हणजे मंडळी म्हणतात ना की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, बरोबर आहे. अशासारखं अं, हे जे पीक आहे हे आज आता येणाऱ्या अं, समजून त्याला दोन महिन्यामध्ये आपल्याला चित्र स्पष्ट होईलच. परंतु कंपनीने सुद्धा अतिशय विश्वासाने सांगितलं होतं मला की जे अंकित बरबेटा साहेब आहे पार्श्व ॲग्रोजेनेटिक्स या कंपनीचे एम डी, तर त्यांनी सांगितलं होतं की साहब बोले आप mahadev ये जो वेराइटी है हमारे पास थोड़ी क्वांटिटी है, आप अ, थोड़ा सिलेक्टेड फार्मर को दे दीजिएगा, बहुत बढ़िया वेराइटी है, अगले साल अ, बहुत पॉपुलर हो जाएगी ये वेराइटी. इसीलिए अ, म्हणून मग मंडळी मी हे वाण त्यांच्या विश्वासावर अ, ठराविक शेतकरी बांधवांना दोन दोन तीन तीन एक एक दोन बॅग दिलेले आहे. आणि खरोखर आज नवीन वाण लावल्यानंतर कसं आहे त्याचा अभ्यास आपण नवीन वाणाचा केला पाहिजे, हे मी पाहण्यासाठी आता एक महिना झाला या पिकाला इथे आलेला आहे. पुन्हा इथून अजून एक दोन व्हिजिट होतीलच. आणि कसं आहे मंडळी की कोणत्याही नवीन वाणाचा अ, संपूर्ण अभ्यास केल्याशिवाय अ, त्याला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अ, विकायला म्हणा किंवा लावायला जमत नाही. म्हणून अ, आता माझं हे ऑब्झर्वेशन चालू आहे. तर अ, आता इथे पाहताना खरोखर ह्या वाणाचं जे स्ट्रक्चर आहे, त्याचं पानाची साईज खूप छान आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जे आहे ते खूप छान आहे, अ, थोडंसं फुटवे वगैरे क- करेल जास्त प्रमाणात असं वाटत आहे, निरोगी आहे. अ, या शेतात जर असं पूर्ण तुम्ही नजर टाकतो म्हटलं तर कुठेच असं अ, पिवळं पान दिसत नाही सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि म्हणजे असं तेज आहे. हे- दुसरी महत्वाची गोष्ट भाऊ, हा जो महादेवचा जो दाणा होता बियाण्याचा, तो कसा होता? ठोकळ होता. म्हणजे इतर जातीच्या तुलनेमध्ये दाणा कसा आहे, मोठा दाणा आहे, त्याच्यामुळे नक्कीच याचं वजन जास्त भरेल आणि उत्पादन हे चांगलं येणारच आहे. तर बघू आता येणाऱ्या काळामध्ये. पण अं, सर्वप्रथम सुरुवातीला अं, शेतात आल्यानंतर खूप प्रसन्न वाटून राहिलं. अतिशय सुंदर असं पीक आणि चित्र या शेतामध्ये दिसत आहे. भाऊ, येणाऱ्या आता हा जो हंगाम आहे, त्या हंगामामध्ये ह्या सोयाबीन वाणाचं महादेवचं तुम्हाला खूप चांगलं उत्पादन येवो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.